गणित दिलं बघा, एका त्रिकोणी ABC शेताच्या बाजूच्या लांबी अनुक्रमे AB बरोबर 60, BC बरोबर 61 व AC बरोबर 11 मीटर आहे. जर A वरून BC वर मध्यगा AT काढली तर ATB चे क्षेत्रफळ किती? बघा आता ह्याची ट्रिक सांगतो, थोड्या वेळात ट्रिक्स एक्सप्लेन करतो आणि त्याच्यानंतर ह्याच्या मागचा कन्सेप्ट सांगतो. ट्रिक्स काय आहे बघा, ज्या दोन छोट्या बाजू आहे त्याला 1/2ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 60 आणि 11 ह्या सर्वात दोन लहान बाजू आहे, सर्वात मोठी बाजू सोडली तर हे किती झालं, 30 झालं. आता हे 30 गुणिला 11 330 स्क्वेअर मीटर म्हणजे चौरस मीटर हे क्षेत्रफळ झालं त्रिकोण ABCचं आणि त्यावरती मध्यगा काढली आहे म्हणजे दोन समान भागात क्षेत्रफळ विभागले गेलं असेल, याचं उत्तर असेल 165 चौरस मीटर, जे की ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता ट्रिक सांगितली आहे पण असं का झालं हे लक्षात घेऊया. पहिले ट्रिक्सचा कन्सेप्ट सांगतो. हा झालाय बघा त्रिकोण ABC आहे ना, हा जो त्रिकोण ABC आहे हा ॲक्च्युली कसा बनलाय माहिती आहे का, हा त्रिकोण बनलाय काटकोन त्रिकोण ABC. बघा AB दिलेली आहे तुम्हाला 60, BC दिलेली आहे 61 आणि हा दिलेला आहे AC 11 metre. ठीक आहे, आता ह्याच्या डायग्रामवरती नका जाऊ, मागे पुढे काहीतरी असणार आहे. तर हे बघा हा जो त्रिकोण आहे हा ABC झालाय काय, पायथागोरस झालेला आहे, पायथागोरस किंवा काटकोन त्रिकोण, पायथागोरसचे त्रिकूट आहे, पायथागोरसचं त्रिकूट आहे. ठीक आहे, कोणतं वाला, तर 11, 60 आणि 61, 11, 60 आणि 61 हे काय झालं, पायथागोरसचं त्रिकूट झालं. कसं त्रिकूट होतं बघा, 11चा वर्ग 121, 60चा वर्ग 3600, या दोघांची बेरीज केली 3721, हा कशाचा वर्ग असणार आहे, 61चा वर्ग असणार आहे. जर तुम्हाला 61 गुणिला 61 जर करायला सांगितले तर हा किती येतो, 6 1 6, 6 6 36, किती येणार आहे बघा, 1 2 हजार 1 7 37 21, हा झाला पायथागोरसचा त्रिकूट. ठीक आहे, हे ह्याच्या मागचं लॉजिक आहे ट्रिक करण्याचं, कारण काय आहे, पाया गुणिला उंची. आता काटकोन त्रिकोण करणाऱ्या बाजूंचा गुणाकार सुद्धा म्हणू शकता, 1/2, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2, पाया गुणिला उंची, हे काय असतं आपलं सूत्र असतं, पाया गुणिला उंची. ठीक आहे, मग 1/2 पाया गुणिला उंची, मग हा काय झाला त्याचा पाया झाला, किंवा काही पण समजा की हा झाली त्याची उंची, हा झाला पाया, काही पण एक गोष्ट समजा, पाया गुणिला उंची म्हणजे काय, शेवटी शेवटी काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार, म्हणजे ही जर बाजू ए असेल, ही बाजू बी असेल आणि हा त्रिकोण बनत असेल तर 1/2 हा झाला तुमचा पाया आणि ही झाली उंची बी, म्हणजे काय काटकोन बनवणाऱ्या बाजूंचा गुणाकार असतो तो एक प्रकारे. ठीक आहे, हे झालं ट्रिक्सचं एक्सप्लेनेशन. आता कन्सेप्ट काय ह्याच्या मागचा ते पण समजून घेऊ.
ह्याच्यामध्ये बघा, जर तुम्हाला हा गोष्ट आठवली नसती, ही गोष्ट आठवली नसती की हा पायथागोरसचा त्रिकूट आहे, पण एकदा प्रयत्न करायला हरकत काय, ठीक आहे. त्याच्यानंतर हे बरोबर अर्ध का होतं याच्या मागचा पण कन्सेप्ट समजून सांगणार आहे. पहिले हा जर तुम्हाला आठवलं नसतं तर हेरॉन्स फॉर्म्युला आहे, हेरॉन्सचा फॉर्म्युला आहे. जर ती त्रिकोणाच्या तीन बाजू तुम्हाला दिलेल्या आहे त्याच्यावरनं तुम्हाला अर्धपरिमिती माहिती काढणं गरजेचं आहे. समजा हा त्रिकोण आहे, याची एक बाजू आहे एक्स, एक बाजू आहे वाय, एक बाजू आहे झेड, या लांबी आहेत असं समजा. तर हेरॉन्स फॉर्म्युला काय म्हणतो की अर्धपरिमिती, परिमिती म्हणजे काय तर त्रिकोणाच्या बाजूंची बेरीज, म्हणजे इथून एवढं अंतर, इथून एवढं अंतर आणि इथून एवढं अंतर, या सगळ्या अंतरांची ज्यावेळेस बेरीज करतो ना तर ती काय असते तुमची, ती असते परिमिती, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सर्कम्फरन्स, सॉरी याला इंग्लिशमध्ये बोलतात पेरिमीटर, ठीक आहे, पेरिमीटर म्हणतात. मग हे झालं तुमचं परिमिती, परिमिती, ठीक आहे. मग परिमिती आणि तसंच एस बरोबर असतं अर्धपरिमिती, सेमी पेरिमीटर, मग भागीला अर्ध म्हटल्यानंतर अर्ध, हे झालं 2, ही तुमची एसची किंमत येते. मग हेरॉन्सच्या फॉर्म्युलामध्ये काय दिलेलं आहे, जर तुम्हाला ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे तर अर्धपरिमिती म्हणजे एस ब्रॅकेटमध्ये एस वजा ए, एस वजा बी आणि एस वजा सी, म्हणजे या बाजू ज्या दिलेल्या आहेत लांबीने त्या वजा करायच्या आणि त्याचं उत्तर काढायचं. असं तुम्ही क्षेत्रफळ काढू शकला असता त्रिकोण ABCचं. या कंडिशनमध्ये त्रिकोण ABCचं क्षेत्रफळ एवढं आलं असतं, ठीक आहे. ही अर्धपरिमिती आहे, ही बाजू आहे समजा 60, ही आहे 61, ही आहे 11. अशा प्रकारे तुम्हाला वजाबाकी करून हे सगळं गुणाकार कॅल्क्युलेशन करून काढावं लागलं असतं. मग त्याच्यानंतर हे त्रिकोण आलं असतं क्षेत्रफळ 330 स्क्वेअर मीटर आणि त्याला 2ने भागायचं का हे पण कारण माहिती पाहिजे. हे झालं हेरॉन्सचा फॉर्म्युला. जर तुम्ही परीक्षेमध्ये हा आठवून कॅल्क्युलेशन करून खूप टाईम कन्झ्युमिंग गेला असता, पण त्याच्या जागी आपण काय वापरला पायथागोरसचं त्रिकूट. मग एकदा प्रयत्न करायला हरकत नव्हता की हे पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हे चेक करायला. मग पायथागोरसचं त्रिकूटचं सूत्र कसं आहे बघा, समजा ह्या ए बी आणि सी बाजू आहेत, ए बी आणि ही सी बाजू आहे समजा. तर त्यांनी काय दिलं, AB 60 metre आहे, BC 61 आहे आणि ही आहे 11. जर तुम्हाला कळालं की हे पायथागोरसचं त्रिकोण आहे तर हा काटकोन त्रिकोण म्हणतो. मग याचं त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय, 1/2 पाया गुणिला उंची, हे झालं काय त्रिकोणाचं क्षेत्रफळ. मग हे वापरल्यानंतर आपल्याला काय भेटलं, 330 स्क्वेअर मीटर किंवा चौरस मीटर, कारण की हा मीटरमध्ये असतो आणि हाही मीटरमध्ये असतो. मीटर गुणिला मीटर, मीटरचा वर्ग असतो, म्हणजे ह्याला चौरस म्हणतात, चौरस मीटर किंवा इंग्लिशमध्ये स्क्वेअर म्हणतात. स्क्वेअर मीटर हा ऑप्शन आपण वापरत असतो. मग आता ह्याला भागीला 2च का करायचं बघा, कोणताही त्रिकोण घ्या, कोणताही त्रिकोण घ्या, याचं क्षेत्रफळ म्हणजे काय? याने व्यापलेला भाग, याने आतमध्ये जेवढ्या ह्या तीन भुजांच्या आतमध्ये जो भाग व्यापला आहे त्याला क्षेत्रफळ म्हणतात. तर परिघ कोणत्याला म्हणतात? ह्या बाजूची बेरीज, म्हणजे ह्या लांबी किती आहेत याची ओव्हरऑल. ठीक आहे, याला परिघ म्हणतात किंवा परिमिती म्हणतात. ठीक आहे, परिमिती म्हणतात याला. मग क्षेत्रफळ आतमधला भाग झाला. मग कुठल्याही एका पॉईंटवरून कुठल्याही एका पॉईंटवरती पुढच्या लाईनवरती जर मध्यगा काढली, मध्यगा म्हणजे काय की याला बरोबर दोन पार्टमध्ये डिव्हाइड करणार. म्हणजे जर समजा ही बाजू आहे पूर्ण झेड, ही लांबी जर पूर्ण झेड आहे तर याला Z/2 आणि Z/2 अशी जर विभागत असेल तर ह्याचं जेवढं क्षेत्रफळ असेल, समजा ए असेल याचं क्षेत्रफळ या एरियाचं, तर ह्याचं पण ए होईल, किंवा ह्या दोघांचं मिळून किती होणार आहे? 2a. मग तुम्हाला ह्या जर 2a भेटला, कुठलाही पॉईंट घ्या बघा, इथून जरी काढला ना, समजा हाच त्रिकोण आहे सेम असं समजा, इथून जरी तुम्ही पॉईंट काढला ना समोरच्या ह्याला बरोबर मिडल पॉईंटवरती विभागलं तर ह्याचा एरिया समजा बी आहे तर ह्याचा पण बी होणार आहे. ठीक आहे, ह्याचा पण बी होईल. सेम तसंच इथून जरी इथे काढला तरी तो सेम भागात विभागला जाणार आहे. म्हणून सरळ सरळ काय करायचं होतं तुम्हाला कळालं तुम्हाला की मध्यगावरती काढलं तर ह्याचं सूत्र काय, तर फक्त भागीला 2 करायचं, कारण की दोन समान तुकडे गेलेत. आणि तुम्हाला काय विचारलेलं बघा, ई बी आणि सी मधलं ABT विचारलं, म्हणजे हा त्रिकोण विचारला, भागीला 2 केलं तर ते आलं किती आलं 165 चौरस मीटर, एवढं तुमचं उत्तर आलेलं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे बघा, याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केली आहे, त्याच्यामध्ये एक ऑटोपे ऑप्शन आहे, कृपया करून कॅन्सल करावे. मेंबरशिप घेतल्यानंतर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.